डिसिजन्स टुडेचा नमस्कार. आदिवासी व्यवहार मंत्रालय, भारत सरकार, अनुसूचित जमातींसाठी एक startup इकोसिस्टम विकसित करण्यासाठी, आदिवासी उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी उद्यम भांडवलदार आणि प्रभाव गुंतवणूकदारांना एकत्र आणण्यासाठी एक परिसंवाद आयोजित केला होता. त्याच्या शंभर दिवसांच्या कार्यसूचीचा एक भाग म्हणून MoTA ने तळागाळात नाविन्यपूर्णतेला चालना देण्यासाठी पन्नास कोटी रुपयांचा व्हेंचर कॅपिटल फंड सुरू केला आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे झालेल्या या कार्यक्रमात उद्योगातील प्रमुख नेते आणि धोरणकर्ते सर्वसमावेशक वाढीसाठी धोरणांवर चर्चा करत होते. मुख्य शिफारशींमध्ये पुरवठा साखळी मजबूत करणे, तळागाळातील प्रशिक्षण, संस्थात्मक फ्रेमवर्क, सार्वजनिक बाजार प्रवेश, मायक्रोफंड समर्थन आणि क्षेत्रीय फोकस यांचा समावेश आहे. हा उपक्रम आदिवासी उद्योजकांना सक्षम करणे आणि शाश्वत विकासाला चालना देण्याच्या सरकारच्या आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेशी सुसंगत आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.